फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
विटा नगरपालिका निवडणूक महायुतीत जोमात, महाविकास आघाडी कोमात. 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर व 9 वर्षानंतर होत असलेल्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने प्रारंभ झालाय. विद्यमान आमदार गट व माजी आमदार गटाकडून आपापल्या उमेदवारांची चाचपणी करून कोणत्या प्रभागात कोणते उमेदवार द्यायचे याची यादी अंतिम टप्प्यात आली आहे. भाजप व शिवसेना या महायुतीमध्ये सोबत असणाऱ्या पक्षाकडून सन्मानजनक प्रस्ताव न झाल्याने किंवा आपल्याला जास्त जमेत धरले जात नाही हे पाहून राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. महायुतीतील 3 घटक पक्षाकडून निवडणूक लढवण्याची तयारी एकीकडे होत असताना दुसरीकडे महाविकास आघाडीकडून एकही उमेदवार निवडणुकीला उभा राहिला की नाही याबाबत साशंकता आहे. यातूनही काही उमेदवार निवडणुकीसाठी उभे राहिले तरी त्यांना प्रतिसाद कितपत मिळेल हे प्रश्नचिन्ह आहे. अर्ज भरण्यास सुरुवात होत असताना महायुतीमधील तीनही घटक पक्षांनी जोमाने लढण्याची तयारी सुरू केली असताना विटे शहरामध्ये राष्ट्रीयदृष्ट्या कमजोर असणाऱ्या महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय होत नाही. यामुळे महाविकास आघाडीच्या ताकदीबद्दलच नव्हे तर अस्तित्वाबद्दल भविष्यात प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपाकडून नगराध्यक्षपदासाठी देवता अनिल बाबर यांचे नाव जवळपास निश्चित असल्याचे बोलले जात आहे, परंतु अद्याप त्यांचे उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. यामुळे पसंतीचे वातावरण निर्माण होऊन काही जणांच्या भुवया वर जाऊ लागल्या आहेत. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील व भाजप नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी जुळवून घेत उमेदवारांच्या यादीची पूर्णत्वाकडे वाटचाल केली आहे. परंतु शिवसेनेकडून आमदार सुहास बाबर किंवा सेना नेते अमोल बाबर यांनी सावध भूमिका घेत नगराध्यक्षाच्या उमेदवारीबाबत गुलदस्ता बंद ठेवला आहे. प्रभागातील उमेदवारांची यादी मागे पुढे केली जात असल्याचे बोलले जात आहे. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला जनसंपर्क, भेटीगाठी या पातळीवर प्रत्यक्ष काम करण्याची वेळ कमी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेली महाविकास आघाडी कोणीकडे असे म्हणण्याची वेळ आली आहे. पालिका निवडणुकीच्या अर्ज भरण्यासाठीचा कालावधीला अवघे काही तास उरले असताना देखील अद्यापही काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट यासह एकाही घटक पक्षाकडून नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदासाठी अद्यापही एकही अर्ज दाखल केला न गेल्यामुळे सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मनसे, रासप यासारख्या तुलनेने कमी तुल्यबळ पक्षांनी देखील अर्ज सादर करून आघाडी घेतली आहे. आत्तापर्यंत नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी सादर झालेल्या एकूण अर्जांची संख्या 150च्या आसपास आहे. यात काही अपक्षांचा देखील समावेश आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांनी एकत्रित येत तिसरी आघाडी स्थापन करून जनतेला आणखी एक सक्षम पर्याय उपलब्ध करून देण्याचा दावा केला होता. यासाठी अनेकदा कच्च्या बैठकाही घेतल्या होत्या, मात्र त्यातून काहीच निष्पन्न झाले नाही. खरी लढाई पाटील बाबर गटातच होणार असली तरी या निमित्ताने महाविकास आघाडीला आपल्या कार्यकर्त्यांना चार्ज करण्याची संधी मिळाली असती, मात्र त्या दृष्टीने देखील कसलीही हालचाल दिसत नाही. आघाडीने 4-2 अंतर्गत बैठका घेतल्या असल्या तरीही त्यातून कोणतीच अंतिम निर्णय बाहेर आला नाही. यामुळे महायुतीच दिसते सगळीकडे. महाविकास आघाडी गेली कुणीकडे असे विटे शहरात म्हणण्याची वेळ आली आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.